नमस्कार, मी Savita Totare, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ पण खूप खास आहे आणि शिकण्यासारखा आहे. तर बघा, कस्टमर आपण एका कस्टमरला समजून घेतलं, दोन कस्टमरला समजून घेतलं, पण आपण सांगितलेल्या गोष्टी काही काही कस्टमरला समजत नाहीत. तर आज माझ्यासोबत तसंच घडलेलं आहे. आज म्हणजे रात्रीच घडले. आता आता जाऊन निखिल अस्तर घेऊन आलाय. तर तुम्ही म्हणता की ताई तुमच्याकडे घरात अस्तर नसतात का? तर तुम्हाला सांगते नेमका किस्सा काय झाला ते, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर झालंय असं की एका ताईंचे भरपूर ब्लाऊज असतात दर महिन्यात, भरपूर वेळा व्हिडिओ अपलोड केलेले आहेत त्यांचे, कारण त्यांचे भरपूर कपडे असतात दर महिन्यामध्ये. तर झालं असं की त्या मला काय बोलल्या की माझे साडी ब्लाऊज राहू दे, पण मला ड्रेस शिवून दे. तर मी त्यांना म्हणलं की मला ड्रेस शिवायला अजिबात वेळ नाही, कारण भरपूर कपडे आहेत, दुसऱ्यांचे पण द्यायचे आहेत मला लग्नाचे ब्लाऊज, तर तुम्ही दुसरीकडे कुठेतरी शिवायला टाका. तर त्या गेल्या होत्या शिवायला टाकायला दुसरीकडं, पण त्यांना सांगितलं की याच्यामध्ये ड्रेस होणार नाहीत. तर त्या माझ्याकडे परत आल्या, त्या मला म्हणल्या ते तूच करू शकते, ॲडजस्ट करून तूच मला शिवून देऊ शकते. तर मी म्हणलं ठीक आहे. मी तो कपडा चेक केला, मी त्यांना म्हणलं याला अस्तर लागेल. त्यांच्या मुलीचा एक ड्रेस आहे, त्यांचा एक ड्रेस आहे, म्हणजे त्यांचे दोन तीन ड्रेस आहेत. पण त्या मला म्हणले अगोदर मला दोन ड्रेस दे आणि मुलीचा एक ड्रेस, असे तीन ड्रेस दे मला, आणि बाकीचे नंतर दिले तरी चालेल, नंतर म्हणजे एक दोन दिवसांनी दिले तरी चालेल. तर म्हणलं ठीक आहे. तर ब्लाऊज कॅन्सल केले आणि ब्लाऊजवरचे मी त्यांना ड्रेस देईन बोललो. पण झालं असं की कपडा खूप कमी आहे, तर त्यांना मी बोलले की कटवाले ड्रेस याच्यामध्ये बसतील तर आणि थोडे जरा शॉर्ट होतील. तर त्या म्हणल्या चालेल, गुडघ्याच्या थोडे खाली आले तरी चालतील, कारण त्यांना लॉंग शिवायचे होते, पण त्याच्यामध्ये बसत नाहीत आणि हाताला तर अजिबात कपडा राहत नाही. तर मी म्हणलं की जो कपडा उरण साईडचा त्याच्यामध्ये जॉईंट देऊन मी कसं तरी हात ॲडजस्ट करून तुम्हाला देते. आणि त्यांना माहिती आहे की माझ्याकडं जे ब्लाऊज कोणी शिवत नाही ते ब्लाऊज मी ॲडजस्ट करून शिवून देते. आता कस्टमरला सवय मीच लावली, तर आपली पण काही चुकी असते, तर मी मान्य करते की मी सवय लावली ती, आणि मग नंतर आपल्या अंगलट येतं ती गोष्ट. तर मी त्यांना बोलले की ताई याला अस्तर लागन, तर त्या म्हणल्या नाही नाही असाच शिव. तर मी बोलला अहो नाही ताई याला अस्तर लागेल. त्या म्हणल्या नाही नाही असा शिव. म्हणलं ठीक आहे, मला काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही सांगता तसा मी शिवते. पण झालं असं, त्याला इस्त्री करायची गरज आहे, त्या पण जॉबला जातात, त्यांना वेळ नाहीये आणि मला पण वेळ नाहीये, मग कारण माझ्याकडे पण खूप काम आहे. तरी पण मी म्हणलं जाऊ द्या ठीक आहे, इस्त्री करून त्यांना मला म्हणलं मी नेणार, कधी इस्त्री करणार, कधी आणून देणार. तर म्हणलं ठीक आहे मग मीच करते. तर मी रात्री साडे दहा वाजता स्वयंपाक केला, त्याच्यानंतर आमचं जेवण झाले, त्याच्यानंतर मी ते घेतले ड्रेस इस्त्री करायला. तर इस्त्री केल्यानंतर मला समजलं एवढा पातळ कपडा आहे, कारण आधी जरा थोडासा जाड वाटत होता, पण इस्त्री केल्यानंतर तो अजून पातळ वाटायला लागला. तर मग मी त्यांना फोन केला, एवढ्या उशिरा अकरा वाजता त्यांना मी असा अकरा साडे अकरा वाजले असते, मी त्यांना कॉल केला आणि त्यांना म्हटलं ताई त्याला अस्तर लागन. तरी पण त्या मला म्हणतात नाही नाही तसंच शिव, त्याला अस्तरची गरज नाही. अहो म्हटलं आतून सगळे धागे निघतील, कारण त्याला डिझाईन आहे, तर ते डिझाईनचे धागे ते आतून निघते. जरी बांधणीचा कपडा असला तर ती बाकीची जी एम्ब्रॉयडरी आहे तर त्याला आतून पूर्ण धागे येतं. आणि ते पण जाऊ द्या, त्यांना म्हणलं एकदम पातळ आहे, तुम्हाला त्याच्यामध्ये पॅटीकोट वगैरे घालायला लागेल. तर त्या मला म्हणतात मग त्याच्यावर तसे मॅचिंग पॅटीकोट आणता येतील. म्हणलं आणले तरी तुम्ही कमरापर्यंतच असतात पॅटीकोट, तर किंवा मांडीपर्यंत असतात.
म्हणजे जरी ते पेटीकोट त्यांनी आणले तर त्याच्यासाठी पण तुम्ही पैसे खर्च करणार आहे आणि ते शॉर्टच येणार आहेत, ते काय पूर्ण लॉंग येणार नाहीत. आणि त्याच्यामध्ये तुम्ही लेगीज घातली तर म्हणलं पूर्ण आरपार दिसेल. मग तुम्हीच सांगा मी काय करू. तर त्या मला म्हणतात की नाही अगं शिव तसेच. म्हटलं ताई तुम्ही एक काम करा, तुमच्याकडे ओढण्या आहेत ना ड्रेसच्या, तर तुम्ही त्या ओढण्यात ना त्या चेक करा एकदा. मग त्या मला म्हटल्या फोन चालूच ठेव. मग त्या जाऊन त्यांनी ओढण्या चेक केल्या आणि त्यांना म्हणलं सिंगल करा आणि मग बघा. सिंगल केलं मग म्हणतात की हो गरज आहे याला अस्तरची. आता झालं असं की सकाळी सात वाजता फिरायला जायचंय कुठं बाहेर आणि आता तुम्ही सांगा साडे दहा वाजले तर तर मी आता ते ड्रेस तीन ड्रेस रेडी करायचे, ते कधी मी रेडी करणार, कटिंग कधी करणार, शिवणार कधी. तर आणि पाऊस पण काल खूप चालू होता, काल लाईट नव्हती दुपारपर्यंत, दुपारच्या नंतर लाईट होती. त्याच्यानंतर माझे काही बाकीचे जे स्टिचिंगचे वगैरे कामं होते मी ते केले. आणि मी त्यांना आधी पण सांगितलं होतं अस्तर लागण, पण त्या ऐकत नव्हत्या. तर झालंय असं की मी त्यांना म्हणलं की ती जर मी तसेच शिवले, मला शिवायला काही प्रॉब्लेम नाही, पण तुम्ही नंतर म्हणता याला काहीतरी करून दे, नंतर तुम्हाला पेटीकोट आणायला पण पैसे लागतील, मग त्याच्यापेक्षा त्याला अस्तरच लावते ना. तर म्हणतात मग ठीक आहे लाव. आता तुम्ही सांगा माझ्याकडे, तुम्ही म्हणता ताई मग आता काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला, तर मग प्रॉब्लेम असा आहे की आता माझ्याकडे घरामध्ये अस्तर नव्हते, कारण मी ब्लाऊजचे अस्तर ठेवते, ड्रेसचे अस्तर ठेवत नाही, कारण मी ड्रेस जास्त घेत नाही, कारण माझ्याकडे ब्लाऊजच होत नाहीत. कस्टमरचे सहा सहा महिने ब्लाऊज पडतात, कारण एक एक जणीचे वीस वीस बावीस बावीस ब्लाऊज असते. तर तर नंबर येईपर्यंत किंवा ऍडजस्ट करून देईपर्यंत याचा त्याचा मध्येच कोणी पाहुणे रावळे येतात, आपले घरगुती प्रॉब्लेम असतात, आपल्याला घरातलं पण बघायचं असतं. असं माझ्याकडनं काम होत नाही, होत नाही म्हणजे मला सगळ्याच गोष्टी हँडल करायला लागतात. तर असं नाही की मी लगेच ब्लाऊज टाकल्या टाकल्या लगेच देईन असं नाही. ज्यांचे अर्जंट असतील ना त्यांचे मी घेत नाही आणि ज्यांचे अगोदरचे ब्लाऊज आहेत ते ऍडजस्ट करून मी त्यांना देते. तर झालंय असं की माझ्याकडे तसं अस्तर नाहीये, ड्रेसला सलग अस्तर लागतं आणि आपण जे ब्लाऊजला अस्तर आणतो ते एक एक मीटरचे तुकडे आणते मी, म्हणजे फाडून आणते एक एक मीटर. तर आता माझ्याकडे एवढं सलग अस्तर नव्हतं आणि अस्तर अगोदर जर मी आणून घरात ठेवणार तर मी ड्रेस जास्त घेत नाही, त्याच्यामुळे मग मी तेवढं अस्तर कशाला आणून ठेवू. तर आता मला सहा मीटर अस्तर पाहिजे होतं दोन ड्रेससाठी आणि एक दुसरा शॉर्ट ड्रेस आहे त्याच्यासाठी मला पाहिजे दोन मीटर अस्तर. तर मग आता एवढे सकाळी सकाळी सगळे कामं पटापट आवरले. निखिलला मी बोलले तुझं आणि मला अस्तर आणून दे. निखिल अस्तर घ्यायला गेला, तिथं अस्तर मिळत नव्हते, कारण जिथून मी नेहमी अस्तर आणते त्यांच्याकडं तसा कलरचा अस्तर अजिबात नव्हतं. मग त्यांनी मला कॉल केला की ताई तसे अस्तर नाहीतच, तो कलरच नाही आमच्याकडं. म्हणलं काही करा दादा, तुम्ही तुमच्या त्यांच्या पण भावाचं दुकान आहे, म्हणलं तुमच्या भावाकडून आणून द्या, नाही तर तुम्ही कोणाकडनं आणून द्या, पण मला संध्याकाळपर्यंत ड्रेस द्यायचे तर तुम्ही मला काही करा पण मला अस्तर द्या. तर देवाच्या कृपेने आता निखिल अस्तर घेऊन आलाय, त्यांनी दुसऱ्या दुकानातून जाऊन आणलेत, कारण दुकान दुकानवाल्याला ओळखतात आणि ते देतात. आपण जर गेलं तर मग आपल्याला दुसऱ्याकडे गेल्यानंतर जास्त रेट लावतात, असं पण होतं. कारण आपण एकाच ठिकाणाहून नेहमी अस्तर आणतो आणि कधी जर आपण दुसऱ्या दुकानात गेलो तर मग आपल्याकडनं जास्त पैसे घेतात किंवा अडून बघतात मग आपल्याला, तर असं होतं. कोणत्या ड्रेसला अस्तर आणायचं होतं ते पण दाखवते, कोणते ड्रेस शिवायचे ते पण दाखवते आणि कोणत्या ड्रेसला मी इस्त्री केली ते पण दाखवते आणि कपडा कसा आहे ते पण दाखवते. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि माझं असं म्हणणं आहे की कस्टमरला आधी आपण सांगतो पण ते लक्षात येत नाही काय काय कस्टमरच्या, समजूनच घेत नाही की अरे समोरचा सांगतोय, त्यांना असं वाटतं यांची शिलाई वाढायसाठी सांगतात का काय. पण मला काही प्रॉब्लेम नाही, पण घातल्यानंतर तो कसा वाटेल, त्याला जर अस्तर नाही लावलं तर त्याचा काय प्रॉब्लेम होईल हे माहिती नसतं आणि सांगितलं तर कळत पण नाही, असं होतं. तर तुम्हाला दाखवते मी, चला. तर हे बघा, हा बांधणीचा कपडा आहे आणि तुम्ही बघू शकता हा किती पातळ आहे. हे बघा, खूप पातळ आहे आणि याला आतून असं वर्क आहे, वर्क म्हणजे मशीनचं वर्क आहे. तर हे बघा, याचे धागे पण सगळे अडकणार याच्यामध्ये, तर याला अस्तर लावणं गरजेचं आहे. याला मी आता इस्त्री केली कारण हा पूर्ण चुरगळलेला कपडा होता, बांधणीतला कपडा आहे आणि कॉटनचा आहे, तो पूर्ण चुरगळलेला होता. तर याला मी इस्त्री करून घेतली आणि खूप छोटे छोटे तुकडे आहेत हे, याच्यामध्ये ड्रेस होत नाही, मागचा भाग आणि पुढचा भाग असं होत नाही याच्यामध्ये. त्याच्यानंतर हे बघा, हा एक आहे, याला पण इस्त्री करून घेतली मी. हा पण बांधणीचाच आहे, म्हणजे बॅक साईडला बांधणी नाहीये, पुढच्या साईडला बांधणी आहे, असा ड्रेस आहे हा. तर याला इस्त्री करून घेतली. याला इस्त्री करायला मला एका ड्रेसचा कपड्याला एक ड्रेस मटेरियलला इस्त्री करायला मला अर्धा तास गेलाय, तर दोन्ही ड्रेसला मला एक तास गेला इस्त्री करायला. फक्त टॉपचा कपडा, लेगीजचा तर अजून मी केला पण नाही कारण त्याच्यामध्ये सलवार बसणार नाहीये, तर त्यांना म्हटलं ते नंतर शिवून देते मी, त्याच्यावर आता तुम्ही दुसऱ्या लेगीज घाला किंवा मग तसं तुम्ही मला मॅचिंग कपडा आणून द्या. तर त्या भरपूर फिरल्या पण त्यांना मॅचिंग कपडा काय मिळाला नाही, कारण खूप छोटे छोटे ड्रेस आहेत, तरी पण मी ऍडजस्ट करून देते. तर माझं कसं म्हणणं, तुम्ही आधीच मला सांगितलं असतं, मी तुम्हाला जेव्हा सांगितलं की अस्तर लागणार आहे तेव्हा जर तुम्ही ऐकलं असतं माझं, तर आता माझी एवढी धावपळ झाली नसती. आता तुम्ही सांगा मी हे ड्रेस कटिंग करणार कधी, शिवणार कधी, क्लास पण चालू आहे, शिवण क्लास पण चालू आहे, त्या ताई क्लासला येतात, घरातली पण कामं असते, दुपारचं जेवण वगैरे. तर हे बघा असे आता हे अस्तर हे केलंय, हा वेगळा कपडा आहे, याला पुढच्या साईडला याच्यामध्ये हा कलर आहे आणि याच्यामध्ये तो हा, याच्यात फक्त व्हाईटच बांधणी आहे. थांबा मी उरगडवते याला. हे बघा, हा त्या ताईंचा आहे आणि हा जो दाखवला तो हा त्यांच्या मुलीचा आहे. हे बघा, तर बांधणी ती पुढच्या साईडला येणार आहे. आणि आता अस्तर घेऊन एवढ्यातच निखिल आलाय, तर तुम्हाला ते पण दाखवते मी. अस्तर पिशवी अजून इथंच आहे आणि त्याच्यावर मी मॅचिंगसाठी त्याच्याकडे सलवार दिली होती, कारण मुलांना परफेक्ट मॅचिंग देत नाहीत आणि दहा वेळा मग चेंज करायचा प्रॉब्लेम येतो. तुम्हाला मागच्या वेळेस पण मी एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. तर मैत्रिणींनो, कस्टमरचा विचार आपण करतो, पण कस्टमरला असं वाटतं की खरंच यांची शिलाई वाढायसाठीच म्हणतात का अस्तर लावा अस्तर लावा, पण असे प्रॉब्लेम येतात ऐन वेळेला. आता हा मॅचिंग दिला होता मी म्हणजे अस्तरसाठी, तर त्यांच्याकडं नव्हता म्हणून त्यांनी दुसरीकडनं आणून दिला. मग निखिलने तिथे गेल्यानंतर मला कॉल लावला की त्यांच्याकडे नाही आहे मम्मी. तर म्हटलं त्यांच्याकडे ते दुकानवाल्यांकडे कॉल, त्यांना म्हटलं तुम्ही कुठून पण आणून द्या, कारण तुमच्याकडनं घेत होतो आम्ही. आणि ऐन वेळेला जर दुसऱ्याकडे गेलं ना की ते एक्स्ट्रा पैसे घेतात वाढून, आपल्याला कस्टमर एक्स्ट्रा पैसा देत नाहीत. आपण जर म्हटलं एवढ्याचा अस्तर आहे, देणार आहेत का आपल्याला? नाही देणार. मग त्यांना म्हटलं तुम्हीच आणून द्या. मग त्यांनी दुसऱ्या दुकानवाल्याकडनं आणून दिला, म्हणजे त्यांच्याच भावाचं दुकान आहे तिकडनं आणून दिलं. तर हे बघा, हा सहा मीटर कपडा आहे, तुम्हाला घडीवरून लक्षात आलंच असेल. आणि हा एक ब्लाऊज पीस आहे. तर असा पण त्यांच्याकडे नव्हता. तर होतं किती मोठं दुकान असलं होलसेलचं तर कधी कधी काय होतं की कलर नसतात आणि कस्टमर आहेत ना ते अजिबात समजून घेत नाहीत आपल्याला. थोडासा जरी थोडासा जरी मॅचिंग नसला ना, थोडासा जरी फरक असला ना तरी लगेच म्हणतात ताई मॅचिंग नाही लावला, ताई तुम्ही मॅचिंग नाही लावला. पण त्याच्या मागं काय मेहनत आहे, काय कष्ट आहे हे माहित नसतं कोणाला. तर हे बघा, हा परफेक्ट मॅचिंग दिलाय. कारण काय होतं, थोडासा जरी बदल असला ना तरी कस्टमर म्हणतात काय ताई आम्ही तुम्हाला पैसे देतो तर मग तुम्ही बरोबर नाही लावलं, मॅचिंग नाही लावलं, मग ते कसं वाटतंय, असं होतंय. कधी कधी काय होतं, कपडा जाड असतो ब्लाऊज पीसचा आणि आतून जर थोडासा जरी बदलचा अस्तर असलं ना तरी पण बोलतात कस्टमर की ताई तो उलटा केल्यानंतर, धुतल्यानंतर, वाळायला टाकल्यानंतर कसा दिसन, तुम्हीच बघा बरं कसा दिसन ते. पण मग माझं असं म्हणणं असतं की तुम्ही जरा जा ना, तुम्ही थोडंसं, म्हणजे मी पण कधी कधी सांगते कस्टमरला अस्तर आणून द्या. जे कस्टमर समजून घेतात ना त्यांचं अस्तर मी आणते. पण कधी कधी काय होतं कस्टमर समजून घेत नाहीत ना, मग त्यांना सांगते तुम्ही अस्तर आणून द्या. आणि मग गेल्यानंतर काय होतं, जे अस्तर आपल्याला चाळीस रुपयाला मिळतं ना ते त्यांना जर सत्तर रुपयाला दिलं ना मग ते म्हणतात नाही नाही तुम्हीच लावा आता अस्तर. असे पण झालंय माझ्यासोबत. तर चांगलं सांगितलेलं पटत नाही आणि त्यांच्या मनातच, म्हणजे काही कस्टमर समजून घेतात, काही कस्टमर समजून घेत नाहीत. माझं मत हेच आहे. आणि कस्टमरला आपण कधी म्हणजे किती आपल्याला त्रास झाला तरी आपण सांगत नाही मला एवढा त्रास झाला तेवढा झाला, पण कस्टमरला जर थोडीशी मिस्टेक झाली तर कस्टमरला आपल्या नावाने लगेच चुना <laughs> म्हणजे म्हणतात ना चुना घालून बोंबलतात, तसं तशातली गत आहे. तर तुमच्यासोबत पण असं होतं का सांगा मला, ज्या ज्या ताई टेलर काम करतात त्यांच्यासोबत. तर हे बघा, हा एक ड्रेस आहे, हे बघा हा पण द्यायचा आहे. आता याला पण त्यांनी सांगितलं अस्तर नको लावू म्हणून. हा मिक्स कपडा आहे, टेरिकोट मिक्स कपडा आहे. तर त्या म्हणतात याला पण नको अस्तर लावू. आता तुम्ही सांगा याला गळ्याला डिझाईन वगैरे करायची आहे, पुढच्या गळ्याला डिझाईन आहे, तर त्याला आतून कपडा वगैरे कशाचा लावायचा आणि अस्तर नाही लावल्यानंतर हे किती पातळ दिसणार. तर याचा एक सिंगल पीस पण दाखवते मी तुम्हाला. तर रेडीमेड जेव्हा टॉप घ्यायला जातात तुम्ही तेव्हा त्याला आतून अस्तर लावलेलं असतं. परत काही कस्टमर म्हणतात पातळ अस्तर लावा, पण तो नुसता मांजर पाटा असतो, धुतल्यानंतर त्याचा कलर जातो. आणि चांगलं अस्तर लावलेलं ते म्हणतात नाही लय जाड लावले. आणि मी तुम्हाला सांगते एकदम पातळ मांजरपाट्यासारखं अस्तर मिळत नाही, कारण ते वस्त्रच मिळतं फक्त. तर हे बघा याचं पण सिंगल हा सिंगल पदर दाखवते मी तुम्हाला. हा पण पातळ आहे, तुम्हाला याच्यामध्ये व्हिडिओमध्ये दिसत नसेल, पण हा पण पातळ कपडा आहे. पण त्या म्हणतात नाही याला पण अस्तर नको लावू, नाही नाही लावू तर मी आता याला लावणारच नाही अस्तर, जाऊ द्या. आपण मनाने खूप म्हणजे ना कधी कधी काय होतं की मी लॉसमध्ये जरी गेले ना तरी पण मी म्हणते जाऊ द्या, आपले कस्टमर आहे, कायमचं कस्टमर आहे, कारण आपल्याला कोणी दहा रुपये वाढून देत नाही आणि आपण त्यांचा विचार करत बसतो, तेवढा वेळ फुकट घालायचा, मेहनत करायची. आता मला याय जायला जो खर्ची लागली, मुलाला पाठवलं तर त्याच्यासाठी जी खर्ची लागली याय जायला, रिक्षाने गेलं तर इथून पनवेलचे वीस रुपये घेतात, तिकडनं याचे वीस चाळीस रुपये जातात, आणि जर गाडी नेली तर त्याला पण पेट्रोल लागतो. तर तुम्ही सांगा ते एक्स्ट्रा पैसे आपल्याला कोणी देणार आहे का? नाही देणार. पण त्यांना तेच समजत नाही की आपल्यासाठी बाबा आता तिला किती त्रास आहे, त्याला जायला लागण, अस्तर आणायला लागण. आणि वरून त्या म्हणतात आम्हाला नको सांगू काही. आपण जर सांगायला गेलं कस्टमरला आम्हाला नको सांगू तू काही, आमची बाई तेवढे टायमाला दे, मला नको सांगू काही, असं पण बोलणारे कस्टमर येतं. तर तुम्हीच सांगा मैत्रिणींनो, जे मी व्हिडिओ अपलोड करते त्याच्यामधून तुम्हाला काय शिकायला मिळतं काय नाही ते पण कमेंट करून सांगत जा. आणि खरंच तुम्ही कस्टमरला कितीही समजून घ्या, कस्टमर तुम्हाला समजून घेणार नाही. काहीतरी शंभरमध्ये दहा कस्टमर असतात ते आपल्याला समजून घेतात, किंवा ज्या ताई असतात त्यांच्या त्या त्या परिस्थितीतून गेलेल्या असतात त्या समजून घेतात. म्हणजे माझे भरपूर असे काही कस्टमर आहेत ते मला खूप समजून घेतात, पण काही कस्टमर असे आहेत की खूप त्रास पण देतात. त्रास म्हणजे हट्टाने. आता काही जणी तर असे आहेत ना की डायरेक्ट आलं मला नको सांगूस, रुसून बिसून बसतात, मला नको सांगू, माझं ब्लाऊज शिवून दे, मला नाही माहिती, माझी तुझ्याकडे एक साडी ब्लाऊज कधी कधीच पडलेलं आहे, मग आता हे आणलेले चार दी, असं पण बोलणार आहेत. ए मला नको सांगू, चल दे माझं शिवून, हा तुला काय किती वेळ लागतो शिवायला ब्लाऊज, अर्ध्या तासात तुझं ब्लाऊज होईल शिवून, हा का किती वेळ लागतोय, माझं काय लय असं हाय फाय काय तवा, असं बोलतात. पण त्यांना हे नाही माहिती त्याच्या मागं मेहनत किती आहे, तुम्ही स्वतः केल्यानंतर समजतील तुम्हाला त्या गोष्टी, असं होतं. तर चला मैत्रिणींनो, खूप उशीर होतोय आणि व्हिडिओ पण खूप मोठा होतोय, तर मला आता हे ड्रेस कटिंग करायचे तर तर आता ह्या ड्रेसची कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ काय तुम्हाला बघायला मिळणार नाही, त्याबद्दल सॉरी. काही प्रश्न असतील तुमचे तर कमेंट करून सांगा, जसं मला वेळ मिळेल तसं मी रिप्लाय देईन. आणि रोज एक डेली व्हिडिओ टाकायचा प्रयत्न चालू आहे माझा. तर चला भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय बाय.